नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आचार्य बालकृष्णन यांना आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले फळबागा बघण्यासाठी पाचारण. नागपूर जिल्ह्यातील तेलकामठी येथे दिनांक सात मार्च रोजी योग गुरु रामदेव बाबा यांचे शिष्य आचार्य बालकृष्णन यांच्यासोबत आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी तेलकामठी येथील शेतकरी हबीब मालधारी यांच्या शेतामध्ये भेट दिली. शेतकरी हबीब मालधारी यांनी मोठ्या कष्टाने आपल्या शेतात संत्र्याच्या बागा पिकविल्या आहेत. त्याचाच फायदा त्यांना व इतर सर्व शेतकऱ्यांना व्हावा आणि नऊ तारखेला उद्घाटन होणाऱ्या आशियातल्या सर्वात मोठ्या पतंजली फूड व हर्बल पार्कबद्दल शेतकऱ्यांना होणारा फायदा सांगण्यासाठी आचार्य बालकृष्णन यांना आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी या शेताला भेटीसाठी पाचारण केले. या क्षेत्रात चांगल्या प्रतीचा संत्रा, मोसंबी व इतर फळ उत्पादन होत असून पतंजलीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्त फायदा कशाप्रकारे होऊ शकतो, याविषयी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी आचार्य बालकृष्णन यांच्यासोबत चर्चा केली. या क्षणी उपस्थित शेतकरी बांधवांना आचार्य बालकृष्णन यांनी पतंजली फूड पार्कचं महत्त्व पटवून दिलं आणि येत्या नऊ तारखेला आवर्जून उपस्थित राहण्यासाठी त्यांना साद घातली. यावेळी उपस्थित असलेले पाहुणे अशोक धोटे, प्रकाश टेकाडे, मनोहर कुंभारे, जिल्हा कृषी अधीक्षक मनोहरे, डॉक्टर जयदेवजी, रामराव मोवाडे, यशपाल आर्याजी, मनोज जवजा तसेच अनेक शेतकरी व पदाधिकारी उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
संतरा, अच्छे संतरे कहते, अच्छे के संतरे, तो जो संतरा तो अच्छा होना ही चाहिए, यानी अच्छों का संग से आदमी तरता भी है, तो अब संतरों के संग भी तरेगा किसान. सच में विदर्भ की जो विकट विराल समस्या का जो समाधान के रूप में पतंजलि अब जो संतरा प्रोसेसिंग प्लांट है वो बनेगा और किसानों में समृद्धि आएगी. तो हमारे आदरणीय अशोक जी, आदरणीय हमारे विधायक आशीष देशमुख जी, सभी किसान लोग, हम किसान के खेत में हैं. ये संतरे से लगा लदा हुआ ये जो पौधा है, आप देख सकते हैं, संतरा मुस्कुरा रहा है, अब किसान भी मुस्कुराएगा.
Thank you, thank you.
Bharat माता की.